नमस्कार. आज एक वेगळी कहाणी. दोन सख्खे भाऊ एका गावात राहायचे. दोघांचेही स्वभाव भिन्न. मोठा भाऊ अत्यंत व्रात्य, नालायक, समाजात लोकांना त्रास देणारा, घरात मारहाण करणारा, शिवीगाळ करणारा, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी भांडणं करणारा, प्रसंगी चोऱ्या माऱ्या करणारा, असा तो स्वभावाने अत्यंत वाईट प्रवृत्तीचा माणूस. त्या उलट लहान भाऊ अत्यंत सभ्य, लोकांशी मिळून मिसळून वागणारा, लोकांच्या मदतीला धावणारा, घरात सगळ्यांशी प्रेमाने वागणारा, असा त्याचा स्वभाव. दोघेही भिन्न स्वभावाचे. एकदा गावकऱ्यांनी दोघांना वेगवेगळ्या वेळी एकच प्रश्न विचारला की बाबा रे, तुमचे स्वभाव असे कसे? मोठ्या भावाने उत्तर दिलं, त्याला कारण माझे वडील. कारण मी लहानपणापासून पाहत मोठा झालो की माझे वडील आईला मारहाण करायचे, शिवीगाळ करायचे, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी भांडायचे, मारामाऱ्या करायचे, उपद्रव करायचे, समाजामध्ये प्रसंगी चोऱ्यामाऱ्या करायचे. आणि हे सगळं पाहत पाहत मी लहानाचा मोठा झालो, तसे माझ्यावर संस्कार झाले. छोट्या भावाला विचारलं, अरे तू एवढा सभ्य कसा? तुझा भाऊ भांडकुदळ, वडील भांडकुदळ, तू एवढा सभ्य आणि शांत सालस कसा काय? त्याने उत्तर दिलं, त्याचं कारण माझे वडील. लहानपणापासून मी पाहत आलो, माझे वडील घरात मारहाण करायचे, शिवीगाळ करायचे, दारू पिऊन यायचे, गोंधळ घालायचे, शेजाऱ्या पाजाऱ्यांशी भांडणं करायचे, मारामाऱ्या करायचे, प्रसंगी चोऱ्यामाऱ्या करायचे. आणि हे सगळं पाहत पाहत मी लहानाचा मोठा होत होतो. त्याच वेळेला मी ठरवलं होतं की मी असं आयुष्यात कधी वागणार नाही. मी माझ्या वडिलांप्रमाणे लोकांना उपद्रवी ठरणार नाही, हे मी लहानपणीच ठरवलं होतं. आणि त्याप्रमाणे मी माझे जडणघडण होत गेली माझ्या विचारांची. दोघांचा प्रेरणा घटक एकच आहे, फक्त पाहण्याचा दृष्टिकोन वेगळा आहे. मोठ्या भावानी त्याला त्या वाईट प्रवृत्तीला आपलंसं केलं आणि छोट्या भावानी, लहान भावानी त्या प्रवृत्तीचा त्याग केला. आपल्या आयुष्यात सुद्धा अनेक घटना घडत असतात. आपला दृष्टिकोन कसा आहे त्याप्रमाणे आपण त्यातल्या चांगल्या वाईट गोष्टी निवडत असतो. बाय the way, आपला दृष्टिकोन कसा आहे विचार करा. धन्यवाद.